आपल्यासोबत ओबीसीचे नेते Laxman Hake जोडलेले आहेत. लक्ष्मण सर, ओबीसीला आरक्षणासह आता महापालिका आणि नगरपालिका निवडणुका होणार आहेत. ओबीसी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे, काय तुमची प्रतिक्रिया आहे?
व्यवस्थेनं जो हा निर्णय घेतलेला आहे तो ओबीसींच्या सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून हा महत्त्वपूर्ण आहे आणि ओबीसींना सामाजिक न्यायासाठी दिलं गेलेलं आरक्षण आहे, त्यामुळे या निर्णयाचं आम्ही स्वागत करत आहोत. अजून आमची शिक्षण नोकरीच्या एंट्री पॉईंटवरची लढाई बाकी आहे आणि पंचायत राजमध्ये कुठंतरी या बलुते आलुते भटके विमुक्त जाती जमातींना प्रतिनिधित्व मिळालेलं होतं लोकल बॉडीजमध्ये आणि तिथं खरं तर या लोकशाहीमध्ये नेतृत्व घडण्याचे जे काय एक पाळणा म्हटलं जातं किंवा नेतृत्व घडण्याची जी शाळा म्हटली जातं त्या लोकल बॉडीज मधल्या या आरक्षणासाठी हा ओबीसी साठी न्याय हक्काचा हा निर्णय आहे आणि आम्ही त्याचं स्वागत करत आहोत.
हा, एकंदरीत ओबीसी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी असं म्हणायला काही हरकत नाहीये. लक्ष्मण सर, पुन्हा एकदा धन्यवाद.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.